5 रुपयाला.
10 रुपये इडली, 10 रुपये इडली.
कुठे इडली?
10 रुपये इडली.
स्वामी समर्थ साबुदाणा वडा, उपवास करा मस्त, खाऊन वडा स्वस्त. व्हेरी गुड, छान. साबुदाणा वडा एकदम छान दिसतोय, मस्त तळलाय. त्याच्याबरोबर काय आहे हे? दही. साबुदाणा वडा आणि दही. आणि इकडे इकडे पण उपवासाचेच फळं दिसत आहेत. अच्छा, श्री समर्थ फ्रूट स्टॉल. म्हणजे इकडे साबुदाणा वडा आणि इकडे फ्रूट स्टॉल. ज्यांना तेलकट खायचं नसेल, जे हेल्थ कॉन्शियस असतील त्यांनी फळं खायची आणि उपवास मस्त करायचा. छान. कसा विकणार आहे तुम्ही साबुदाणा? ऋषीची आहे खमंग ओली भेळ, मस्त. वाव, एकदम तोंडात पाणी सुटेल अशी भेळ आहे ऋषीची. ऋषी, कशी विकणार आहेस?
5 रुपयाला एक प्लेट.
नमस्ते, Shailaja Gade's Educational channel मध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक 4 जानेवारी 2024 रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिंदेवाडी येथे आठवडे बाजार व खाऊ गल्लीचे आयोजन करण्यात आले होते. मुलांना व्यवहारज्ञान यावे, तसेच त्यांच्यात नियोजन आयोजनाची क्षमता निर्माण व्हावी, निर्णय क्षमता, मुत्सद्दीपणा, सहकार्य भावना विकसित व्हावी, आपल्या उत्पादनाची जाहिरात करता यावी, तसेच वेगवेगळ्या चवीचे व पौष्टिक पदार्थ त्यांना खाण्यास मिळावे यासाठी खाऊ गल्लीचेही शाळेत आयोजन करण्यात आले होते. आणि यात इयत्ता पहिली ते चौथीच्या जवळजवळ सर्व विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला होता. त्यांनी अत्यंत चविष्ट पौष्टिक पदार्थ खाऊ गल्लीसाठी आणले होते. तसेच शेतामध्ये उपलब्ध असलेला भाजीपालाही आठवडे बाजारासाठी आणला होता. आणि मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार असल्याकारणाने बऱ्याच जणांचा उपवास असणार हे लक्षात घेऊन उपवासाच्या पदार्थातही अत्यंत विविधता आढळून आली. स्पेशली सर्व माता पालकांनी यात खूपच छान सहभाग नोंदवला. पहाटे लवकर उठून मुलांनी ठरवलेला पदार्थ मुलांना मदतीला घेऊन त्यांनी बनवला.
पदार्थ कसा विकायचा, एका प्लेटमध्ये किती द्यायचा,
एका प्लेटची किंमत काय असेल हे सर्व मुलांनी ठरवले होते. तसेच आपल्या पदार्थाची जाहिरात करण्यासाठी त्यांनी छोटे छोटे पोस्टर तयार करून भिंतीवर लावले होते, ज्यावर त्यांनी आपल्या पदार्थाचा भाव आणि आपला पदार्थ कसा छान आहे हे सुद्धा सांगितले होते. तसेच आपल्या स्टॉलला त्यांनी नावसुद्धा दिले होते.
चला तर मग, येणार ना आता आमच्या आठवडे बाजारात आणि खाऊ गल्लीत? पहा आता कशी धमाल येते ते. आठवडे बाजाराचे व खाऊ गल्लीचे उद्घाटन माननीय सौ रेखाताई गोसावी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सर्व माता पालक तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य व गावातील प्रतिष्ठित मान्यवर उपस्थित होते. उद्घाटनानंतर सर्व पालकांनी या कार्यक्रमात सक्रिय सहभाग घेतला.
त्यांना यातून हिशोब कळेल, हळूहळू त्यांना व्यवहार ज्ञान येईल, म्हणून आपण हा आनंदी बाजार भरवलेला आहे. आणि तुम्ही पण खूप कष्टाने त्यांना पदार्थ तयार करून दिलेले, त्यामुळे सगळ्यांचं अभिनंदन आणि आभार पण.
उपस्थित सर्व पालकांचे शाळेच्या वतीने गुलाबपुष्प देऊन स्वागत करण्यात आले.
अशा प्रकारे सर्वांना पुष्पगुच्छ देऊन सर्वांचे स्वागत करण्यात आले. मुख्याध्यापक मॅडमनी त्यासाठी खूप छान बोलल्या आणि सर्व पालकांनी यात आनंदाने, उत्साहाने सहभाग घेतला. देशमाने मॅडमच्या हस्ते सर्वांना पुष्पगुच्छ देऊन आठवडे बाजाराचे.
बघते आता किती आहे.
धनश्री, स्वराली, काय आणलंय तुम्ही विकायला?
आप्पे आणि शेंगदाण्याची चटणी आणि शेंगदाण्याची चटणी. मी बिस्किट, केक आणि चिप्स.
आप्पे कोणी बनवले?
मम्मी.
कसे विकणार आहे तो आप्पे?
10ला 3.
10 रुपयाला 3. परवडेल का तुला?
हो.
नक्की परवडेल ना?
हो.
तुम्ही काय आणलंय?
पोहे.
पोहे. वा, पोहे तर खूपच छान दिसतायत. अजून?
खिचडी.
खिचडी. का बरं आज खिचडी आणली आहे?
उपास.
आज उपवास आहे, गुरुवार आहे ना, महालक्ष्मीचा शेवटचा गुरुवार. वा, मस्त खिचडी आणली. कशी विकणार आहे खिचडी?
10 रुपये.
10 रुपयाला एक प्लेट. आणि पोहे?
10 रुपये.
10 रुपयाला. आणि हे काय आहे?
भजी.
भजी. भजी कशी आहेत?
5ला 2.
5ला 2 भजी. छान. हा, तुम्ही काय आणलंय?
शेव आणली आणि इडली चटणी आणली. 15 रुपयाला प्लेट. एवढीच.
काय आणलंयस?
मंचुरियन भजी.
मंचुरियन भजी कशाची बनवली आहे?
कोबीची.
कोबीची. कोणी बनवली?
मम्मी.
आणि कशी विकणार आहेस?
10 रुपये एक प्लेट.
10 रुपयाला एक प्लेट. मग एका प्लेटमध्ये किती भजी देणार आहेस?
किती? 9. अरे बापरे, अरे एका प्लेटमध्ये 5च भजी दे. किती? 5. <laughs> तू काय आणलंय?
भजी.
तू पण भजी आणली, मस्त. कोणी बनवली आहे?
आजीने.
आजीने बनवली आहे. कशाची भजी बनवली?
कांद्याची.
कांद्याची. कशी विकणार आहेस?
20 रुपयाला. 20 रुपयाला.
20 रुपयाला. किती भजी?
6.
6 भजी. एका प्लेटमध्ये 6 भजी आहेत. तुझं काय आहे?
इडली आणि चटणी.
इडली आणि चटणी. कशी विकणार आहेस तू?
मी 20. 20.
20 रुपयाला एक प्लेट. एका प्लेटमध्ये किती देणार?
2.
2. मग 10 रुपयाला एकच प्लेट दे. आणि 10 रुपये आणि एकच इडली दे. 10 रुपयाला एक इडली विक. तू काय विकणार आहेस? मोमोज. कसले सुंदर मोमोज बनवलेत. कुणी बनवले मोमोज?
मम्मीने.
मम्मीने बनवले. तू मदत केलीस का? मोठ्याने सांग की केली की नाही?
हो.
कसे विकणार आहे तू मोमोज?
10 रुपये. 10 रुपये.
10 रुपयाला. छान. सई, तू काय आणले आहेस?
पॅटीस.
पॅटीस. कसे विकणार आहे तू पॅटीस?
5 रुपयाला एक.
5 रुपयाला एक पॅटीस. कोणी बनवले?
मम्मी.
तू मदत केलीस का? नाही केली मदत. आणि तुला परवडेल का 5 रुपयाला एक पॅटीस विकलेलं? परवडेल ना? Very good. सईचे पॅटीस आहे गोगावलेस patties, yummy and tasty with खारे शेंगदाणे. खारे शेंगदाणे पण आणलेस का? खारे शेंगदाणे कसे विकणार आहेस?
5 रुपयाला एक.
5 रुपयाला एक ती. हा, तर 5 रुपयाला ही एक छोटी वाटी आहे. ओके. आलिया, तेजस्वी, तुमचं काय आहे?
खिचडी आणि भेळ.
हा, खिचडी आणि भेळ. ही आहे भेळ आणि इकडे आहे खिचडी. कसे विकणार आहात तुम्ही खिचडी भेळ?
खिचडी 5 रुपयाला एक प्लेट आणि भेळ एक प्लेट.
बरं, ठीक आहे, छान. हा, तू काय आणलं रे?
मी कुरकुरा.
बापरे, तुम्ही तर खूप मोठा बाजार लावलाय, भरपूर मोठं दुकान लाव. हे तुमच्या ठिकाणचं आहे. बिस्किटचे पुडे कसे विकणार आहे तुम्ही?
5 रुपयाला एक.
आणि घेतले कितीला?
आम्ही 5ला 5ला.
आ? 5लाच घेतले आणि 5लाच विकणार. मग तुम्हाला नफा काहीच मिळणार नाही ना? नफा ना तोटा, नफा पण नाही आणि तोटा पण नाही. Very good. ऋषी, ऋषीचं काय आहे बघूया. ऋषीची आहे खमंग ओली भेळ. मस्त, वाव, एकदम तोंडात पाणी सुटेल अशी भेळ आहे ऋषीची. ऋषी, कशी विकणार आहेस? 5 रुपयाला एक प्लेट. छान, व्हेरी गुड. साईचं काय आहे? साई चिवडावाले खमंग कुरकुरीत. छान. साई, कसा विकणार आहे चिवडा?
5 रुपये.
5 रुपयाला. Very good. आणि इकडे तर खूपच काहीतरी स्वादिष्ट छान छान दिसतंय. काय आहे पाहूया आपण. श्री सोडा.
10 रुपयाला प्लेट.
आ?
10 रुपयाला
10 रुपयाला एक प्लेट. एका प्लेटमध्ये किती येणार आहे?
एका प्लेटमध्ये 2
अच्छा, मग तुम्ही 5 रुपयाला एक वडा पण विकू शकता ना? 10 रुपयाला 2 वडे, 5 रुपयाला एक वडा. छान. हा, तुमचं काय आहे? भेळ आहे. हो, इथे लावलाय त्यांनी बोर्ड, आलिया भेळ स्टॉल. कशी विकणार आहे तुम्ही भेळ?
एक वाटी 5 आणि 2 वाटी 10.
एक वाटी 5 रुपये, 2 वाटी 10 रुपये. मस्त. तुझं काय आहे आरोही?
लाडू.
काय आहे? लाडू, शेंगदाण्याचे लाडू. उपवास आहे आज, त्यामुळे खूप जणांनी उपवासाचं आणलंय. कसे विकणार आहे लाडू तू? 5 रुपयाला एक पॅकेट. हे एक पॅकेट 5 रुपयाला. छान. तुम्ही काय? हा, चिंचा. हे काय? पेरू. पेरूची फोड लागते गोड. अजून इकडे काय काय आहे? काय आहे सांग की?
शेंगदाणे अजून
चॉकलेट. तू काय आणलंय?
पेरू आणि चिंच.
पेरू आणि चिंचा. आणि इकडे दिसतंय शेंगदाण्याचे लाडू, बॉबी, कांदा, टोमॅटो. हे आहेत कांदा टोमॅटो. आणि तू काय आणलंयस?
बॉबी आणि शेंगदाण्याचे लाडू.
अच्छा, कसे विकणार आहे तू लाडू?
लाडू 5, 1, 2 रुपयाला एक आणि बॉबी 1 रुपयाला.
2 रुपयाला एक लाडू. आणि बॉबी?
बॉबी 1 रुपयाला 2.
1 रुपयाला 2. तुझं काय आहे? पुरी भाजी. तिकडे उपवास धरायचा आणि इकडे येऊन उपवास सोडायचा. तुझी पुरी भाजी खाऊन उपवास सोडायचा. कशी विकणार आहेत पुरी भाजी?
10.
10 रुपयाला. किती पुऱ्या?
5. 5.
नाही बाळा, 5 रुपयाला 2 पुऱ्या विकायच्या. किती? 5 रुपयाला 2 पुऱ्या. हा. आणि इकडे शुभांगीने काय आणलंय? विदर्भाची भेळ. आपल्या शिंदेवाडीत. आता विदर्भाची भेळ खायला विदर्भात जायचं नाही, कुठे यायचं? शिंदेवाडीत यायचं शुभांगीकडे. आणि तिने ते बांधून ठेवलंय. शुभांगी दाखव ना एक पुडा उघडून, कशी विदर्भाची भेळ. तर ही आहे विदर्भाची भेळ जी शुभांगीने शिंदेवाडी शाळेमध्ये आणली आहे. आणि आरोहीचे आहेत शेंगदाणा लाडू. आणि हे काय आहे आरोही? साबुदाणा वडा पण आहे. साबुदाण्याची भजी आहेत. वा, उपवासाची भजी सुद्धा आणली आहेत. कसे विकणार आहे तू भजे? भजी कशी विकणार आहे? बघू भजी केवढी आहेत. ही आहे साबुदाण्याची भजी आणि ही विकायची 5 रुपयाला 2. हा, आणि ह्या छोट्या आरोहीची आहे चटकदार भेळ. बघू, मस्त छान भेळ. आरोही कशी विकणार आहेस तू भेळ?
5 रुपयाला.
5 रुपयाला भेळ विकणार आहे. याच्यात कशात विकणार आहे? प्लेट.
नाही.
आणि इकडे राहीने काय काय आणलंय? चॉकलेट, वेफर्स, पेन्सिल. सर्वांनी आमच्याकडे या. आलो आलो तुमच्याकडे आलो. वेफर्स कसे विकणार आहे?
5
5 रुपयाला एक पुडा. आणि चॉकलेट
एक चॉकलेट 1 रुपये.
1 रुपयाला एक. आणि पेन्सिल 5 रुपयाला.
5
आणि इकडे आहे येऊतकर स्वीट्स, चकली, मुगडाळ, चॉकलेट विकत घ्या, मजेत खा. काय काय खायचं मजेत? चकली कशी आहे चकली?
5 2 रुपयाला एक.
2 रुपयाला एक चकली. आणि ओके, तर अशा थांबा एकच मिनिट. आणि इकडे आहे समर्थ बॉबी सेंटर. बॉबी खा, बॉबी सारखे हलके व्हा. आ कसे विकणार आहे तू बॉबी? कितीला आहे हा पुडा? 10ला पुडा. बरं. आणि इकडे तर खमंग खुसखुशीत मस्त पॅटीस काय कागद पडलाय. रुद्र, कसे आहेत पॅटीस?
10ला एक.
10ला एक पॅटीस. ओके. आणि लिंबू 5ला 2 लिंबू. आणि हे आहेत हादग्याच्या. काय आहे रुद्र हे?
शेंगा.
काय आहे?
शेंगा.
कशाच्या? मोठ्याने सांग.
हात.
हादग्याच्या शेंगा. कशी करायची भाजी हादग्याच्या शेंगाची? सांग ना, आम्हाला माहिती नाही.
सांग ना, मसाला वाटण करून, मसाला वाटण करून सांग की.
सांग सांग कशी करू? आता मी हे घरी घेऊन गेले तर काय करू मी याचं?
तू सांग बाळा. आज जशी आपण बटाट्याची भाजी करतो तशीच करायची.
बरं ठीक आहे. काय आणलंय?
कोथिंबीर.
कोथिंबीर. कशी आहे जोडी?
10ला.
10ला सगळी कोथिंबीर? मग 10ला जोडी. माझी बाजूला काढून ठेव. कुठे अजून कोथिंबीर आहे ना? माझ्यासाठी एक जोडी बाजूला ठेव. हा, आणि भेळ, मस्त भेळ. वा, काय आहे?
पुरी भाजी घ्या, पुरी भाजी.
काय घ्यायचं आम्ही तुमच्याकडून विकत?
साबुदाणा वडा.
आणि मग त्याची जाहिरात करा की.
वडे घ्या, साबुदाणे वडे घ्या, उपवासाचे वडे घ्या असं म्हणायचं ना. म्हण.
वडे घ्या, साबुदाणा वडे घ्या, खारट शेंगदाणे घ्या.
कसे आहेत वडे? वडे कसे आहेत?
10 रुपयाला एक प्लेट.
10 रुपयाला एक प्लेट. आणि शेंगदाणे?
5 रुपयाला एक प्लेट.
ओके. काय आहेत? इडली सांबर. कशी आहे इडली? कशी विकणार?
6 रुपयाला एक.
बरं बरं, छान छान. स्नेहा, काय आहे? चॉकलेट. कसे विकणार आहे चॉकलेट? तुझं कार्ड कुठे लावलेलं? हा, स्नेहाचं स्टॉल.
मॅडम, यायचे का?
काय आहे?
पॅटीस खायचे का 5 रुपयाला?
कितीला आहे?
5ला.
5ला?
हा, एक प्लेट.
5ला एक प्लेट. एका प्लेट मध्ये किती पॅटीस?
एका प्लेट मध्ये एक पॅटीस.
एकच पॅटीस. आणि मॅडम खाणार असतील तर? तरी पण एकच पॅटीस. सांग, केवढी प्लेट दिली मला तू? अरे पण मी हाफच घेतली ना. 10ला प्लेट. लिंबू पिया का? आणि चमचा?
अशा प्रकारे सर्व शिक्षकांनी व पालकांनी खाऊ गल्लीचा व विद्यार्थ्यांच्या व्यवसाय चातुर्याचा मनमुराद आनंद लुटला व आठवडे बाजाराची सांगता झाली. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि शाळेतील असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Shailaja Gade's Educational चॅनेलला सबस्क्राईब करा.